मांडलेत अशा आडव्या उभ्या, यामध्ये सगळे गॅप मांडलेले आहेत, सगळे ठेवलेले आहेत.
महत्वाची सूचना, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे ऑनलाईन पद्धतीने काही क्षणात जॉईन होत आहेत.
आता विटावर अशी जाळी बसवलेली आहे, आतमध्ये थोडंसं बघू शकतो जाळी
ते पुन्हा झालेले आहेत.
काय जाळी. जेव्हा आपण हे मोटर ऑन करू तेव्हा हवा प्रेशरनं खाली, या उलटा फॅन आहे ना, प्रेशरनं हवा खाली जाईल, त्या विटेतून खाली, सॉरी जाळीतून खाली जाणार, त्या गॅपमध्ये ती इकडं तिकडं मार्ग शोधणार, पण मार्ग काय बंद आहेत इकडं, कारण हे सगळं आपण विटेनं ते कंपाऊंड बांधणार आहेत ना शेतकरी.
लगेचच आपण त्यांचा या ठिकाणी सहर्ष स्वागत करतोय आणि त्यांचा संदेश ऐकतोय. ते या कार्यक्रमाचे उद्घाटन करतील. एकूण तीन कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहेत. त्याचं उद्घाटन सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते होणार आहे.
आता या ठिकाणी प्लायवूड बांधलंय, ती हवा खालून पुन्हा सर या गॅपमधून वर येते. याचं तत्व काय आहे, टोटल दहा महिने कांद्यामध्ये स्टॉकमध्ये हवा खेळती राहते, त्याच्यामुळे ओलसरपणा कमी होतो, आर्द्रता शून्य राहते आणि हा कांदा आठ ते दहा महिने टिकून राहतो.
सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचं सहर्ष स्वागत. आजचा हा उद्घाटन सोहळा प्रमुख उद्घाटकांच्या हस्ते होतोय.
बरोबर आहे. योग्य वेळी भाव वाढला, मार्केट वाढलं, आवक कमी झाली की आपण शेतकरी तो कांदा मार्केटमध्ये नेऊ शकतो. तर आता खर्च किती होतोय ह्याचा, जवळपास अडीच हजार रुपये खर्च होतोय या मोटर सकट. पंधरा ते वीस वर्ष ही मोटर चल आपलं कांदा चाल टिकून राहते. ही पोर्टेबल आहे, एका शेतकऱ्यातून दुसऱ्या शेतकऱ्याकडे मदत म्हणून देऊ शकतो किंवा तो शेतकरी सुद्धा दुसऱ्या प्लॉटमध्ये नेऊ शकतो. बरोबर आहे.
ते किती एरिया कव्हर होणार एवढ्या?
आणि खर्च कमी आहे तर त्या.